वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत अकराव्या वर्षात पदार्पण केलंय. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री शैक्षणिक प्रतिष्ठानचे Matoshri Ayurvedic college hospital and research centre, Matoshri Miratai Ahir college of pharmacy, Rajiv Gandhi college of engineering and polytechnic, Matoshri multispeciality hospital, Matoshri global school and junior college. Matoshri शैक्षणिक प्रतिष्ठान, ठिकाण विठ्ठल नगर, कोकाटे वस्ती, कर्जुले हरिया, टाकळी ढोकेश्वर, नगर कल्याण हायवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. श्री किरण आहेर सर. फोन नंबर शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस चौऱ्याण्णव शून्य सात. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सत्तावीस त्रेपन्न त्रेपन्न.